गुड मॉर्निंग भावांनो. आता आम्ही निघलो इकडनं. काल आमचा कन्फर्म नव्हता पँगॉंग लेकला जायचा का मनालीला जायचा, तर आता आम्ही ठरवलेलं आहे आता आम्ही दोघांमधून कुठेच नाही जाणार आहे. आता आम्ही चाललोय डायरेक्ट वृंदावनला. सकाळचे वाजलेत सहा आणि आता आम्ही निघणार होतो इकडनं. आम्ही झालोय फ्रेश. हे का रे, तू आमच्या रूम मध्ये का आला रे? निघ तुझ्या इथं. आता आम्हाला अजून एक नवीन गोष्ट समजली आहे की वृंदावनला जाताना रस्त्यात मनाली आहे. मग आम्ही फक्त अशा गाडीतून मनालीला असं बघत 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 जाणार, पण थेट वृंदावनला जाणार. आता पावणे सहा झालेले आहेत. आम्ही सगळं सामान लोड करतोय आणि आता आम्ही निघतोय थेट वृंदावनला इकडनं. किती किलोमीटर आहे? बाराशे
अकराशे पंचेचाळीस किलोमीटर.
अकराशे पंचेचाळीस किलोमीटर आहे. तर आम्ही इकडनं जाणार डायरेक्ट वृंदावनला. सामान बाकी आहे, बाकीचे दोघं येत आहेत. हा आमचा हॉटेल होता देजावू. निघालेलो आहे आम्ही आमच्या प्रवासासाठी पुढच्या. सगळे आलेले आहेत गाडीमध्ये. फ्रेश होऊन बघा, सगळं सामान विमान लोड करून पद्धतशीर. थंडीमध्ये मायनस चार डिग्रीचं टेम्परेचर चालू आहे. काय बोलतो राहुल, थंडी ना वाजत वाटतं तुला?
हाय हाय मायनस एवढी फील नाही होत.
ठीक आहे ना?
हाय पण
रूम मधून डायरेक्ट गाडीत आला म्हणून.
आम्ही निघलेलो, पण आता आमच्या काचेवरती जमलाय सगळा बर्फ झालाय काचेवरती.
हो इथे पण आहे बाबा. हा बघ इथे पण आहे.
एवढाच पार्ट फक्त निघलाय.
हा बघ ना कसला भारी.
हा बघा, सगळा बर्फ झालाय काचेवर.
बाहेर जाऊन पुसू काय?
पुसून नाही होणार ते मेल्ट होईल.
पुसू नाही शकत तो, पुसून नाही होणार. अरे ए ठीक से पोच, ठीक से पोच रे. भावांनो, आता आपण मनाली रोडला निघलोय आणि हा सुंदर असा आम्हाला गाव लागलाय. पण या गावाचं नाव काय तुम्हाला माहिती आहे का? शे शे नाव आहे गावाचं. शे शे. पण चांगलं आहे गावाचं नाव शे, पण गाव चांगलं आहे मात्र व्ह्यू लय भारी आहे गावाचा.
त्या माणसाची हाईट एवढीच, तिथली झाडांची पण हाईट.
काय सरळ सरळ रस्ता आहे मनालीला जायचा. वा, काय वाटतं काल तुला?
मस्त आहे रस्ता. आता येतील घाट.
घाटाला आम्ही डोंगरांना एवढं वैतागलोय ना, कालपर्यंत आम्ही थोडे माउंटन पर्सन होतो, पण आता आम्ही दोनशे टक्का बीच पर्सन झालोय.
आता बीच पर बीच पर
माउंटन पासून बस झाले आम्हाला माउंटन, आता नकोय आम्हाला माउंटन.
नको मला.
आम्ही माउंटन पासून लांब पळतोय. आम्ही माउंटन पासून पळायला कितीतरी प्लॅन कॅन्सल केले जे आम्हाला जायचे होते, बस झाले आम्हाला माउंटन. आता आम्ही माउंटनच्या जेवढ्या लांब जातोय, पण माउंटन आमच्या लांब नाही जाते.
अभी प्लान में थोड़ा प्लान में थोड़ा ट्विस्ट आया. देखो अभी आगे आगे किधर किधर जाने का वो ब्लॉग में देखो आगे.
समजेलच तुम्हाला हळूहळू.
फिलहाल तो वृंदावन जा रहे सुबह, जैसे गोकुल ने बोला. जाऊ आता हळूहळू.
जाऊ आता बघू. हा हा तुम्ही बघू शकता, इथं पाण्याचा अख्खा बर्फ झालाय बर्फ. अं, पायाने मारला तरी काही निघत नाही, एवढा बर्फ झाला इथं नदीचा. खूप थंडी आहे इथं, खूप जास्तच. सुंदर अशा डोंगरांमध्ये आम्ही मस्त इथं नदी किनारी थांबलो फोटो वगैरे काढायला. गाडीला पण आम्ही जरा ऑफ रोडला टाकली. <laughs> ही नदी आहे ना, नदीच्या किनारी सगळे बर्फ जमले इथं. हे किनारी किनारी सगळे बर्फांच्या लाद्या तयार झाल्यात. हे बघा. गाडी तर घालते टाकली, पण गाडी जर आता अटकली आहे. तांबऱ्या बा दगड उडवशील. अशा डोंगरांमध्ये आप- घे लवकर घे. आमच्या चाचाला गाडीची
गाडी चढवता चढवताच वाजतो.
थंडीने श्वास कमी झाला. चाचा बघा आमचा. आ, काय नाही होतं वया मनाने, एवढा काही विषय नाही. अरे बस बस, संपवतो का हे?
बस हो गया, बाय.
संपवायसाठीच घेतलं ना.
चिऱ्यांचे डोंगर बघा गाईज. कोकणातून नाही, खरे चिरे इकडनं येतात आणि मग कोकणात जातात.
काही बोलतोय.
राहुलला चांगलंच माहिती असेल कुठून येतात. भावांनो, तर आता आपण चौदा हजार फीटवर आहे आणि आम्हाला वाटत पण नाही आम्ही चौदा हजार फीटला, कारण की आम्ही असे डोंगर चढलो पण नाही. डोंगरच्या खालनच असे कडे कडेने रस्ते येते, न डोंगर चढता घाट चढता, पण फीलच नाही होतं की आम्ही चौदा हजार फीटला आलो इथे. पण थंडी इथं बाकी जिथं मायनस पाच होती ना, त्याच्यापेक्षा इकडचा झिरो डिग्री आहे ना सगळ्यात भयानक थंडीचा आहे हा. खूप थंड आहे, खूप बर्फ असे नदीमध्ये बर्फ पकडलाय, आजूबाजूला सगळ्या बर्फ, म्हणजे आपला फ्रीज मध्ये कसा बर्फ जमतो असा गट्टाच्या गट्टा, तसे बर्फ जमले तिथं. खतरनाक खतरनाक सीन एकदम. भावांनो, आता आम्ही चालतोय, मनालीला चाललोय, पण आता इथं बघू शकता तुम्ही मायनस सात डिग्री टेम्परेचर आहे बाहेर. सगळा बर्फ बर्फ, जेवढा वरती चाललोय तेवढा
वाढत
बर्फ वाढत चाललाय आणि टेम्परेचर कमी होत चाललंय. बाप रे बाप, बघा कसे बर्फांचे ढीग लागलेत कडक. आपण आतापर्यंतच्या सगळ्यात लोएस्ट टेम्परेचरला पोचलोय. आता इथे मायनस नऊ डिग्री चालू आहे, प्लस हाय अल्टिट्यूड आहे. आता आम्ही सोळा हजार साडे सोळा हजारच्या फीटला आहे आणि मायनस नऊ डिग्री टेम्परेचर आहे आणि चारी बाजूनी बर्फच बर्फ, बर्फांच्या डोंगरातून आम्ही चाललोय. हा, थंडीच थंडी. भावांनो, आपण आता आलो आहे टांग काय रे टांगलांगला टांगलांगला टॉपला आणि इथे आता टेम्परेचर आहे मायनस पंधरा. मायनस पंधरा मध्ये बघा फोटो काढायला उतरलेत पोरं. हिंमत नाही हरणार बाबा, हिंमत नाही हरणार. मायनस पंधरा. गाडीमध्ये हिटर लावलं, हिटर तरी थंडी वाजते. इथे माझा फोटो घे. मी आता ऑलमोस्ट साडे सोळा हजाराच्या टॉपला आहे. भावांनो, खारदुंगलापेक्षा बेकार आहे बाबा. खारदुंगला उगाच टॉप दिलाय.
नाही, तो टॉप आहे, पण इथं थंड थंडी जास्त आहे इथं.
खारदुंगला फक्त टॉप आहे, पण इथं थंडी. हा पण साडे सोळा हजार काहीतरी, साडे सोळा सतरा हजार आहे आणि मायनस पंधरा डिग्री आहे. दे दे मला पण दे वैभव.
मी या पंधरा डिग्री बाहेर फोटो काढायला गेलो अक्षरशः.
सगळ्यांची सगळ्यांची
किती डिग्री? पंधरा डिग्री. मायनस पंधरा.
ओके.
बाय बाय बाय.
आम्ही आता डोंगरांमधून फिरत चाललोय, पण डोंगर काही संपत नाहीयेत. आम्ही या डोंगरांना एवढा वैतागलोय, एवढा वैतागलोय, काय सांगू तुम्हाला.
लोक डोंगर बघायसाठी येतात.
जे ज्यांना पण यायची इच्छा होती, ज्यांचे पण प्लॅन होते, अजिबात येऊ नका, अजिबात.
मगाशी काय बोल मगाशी काय बोलत होते सांग.
त्या डोंगर आहेत ना, व्हिडिओतच बघा. मी त्या दिवशी चुकी झाली आहे बघा, दोन चापट्या मारतो माझ्या. <laughs> मी बोललो पण येत ना, डोंगरात मात्र येऊ नका रे बाबा. डोंगर संपत नाही, डोंगर नाही संपत. चारशे चारशे किलोमीटर नाही संपत. सकाळपासून उपाशी निघलोय रे, काहीतरी खायला भेटल. इथं साला कुत्रा पण नाही दिसत आहे खायला आम्हाला.
ते आम्हाला एक किनारी एक ढाबा टाईप टेंट टेंट भेटलाय. आम्हाला आधी वाटलं काय गाडीतच खाऊ, पण टेंटमध्ये आल्यावर मस्त इथं बघा हिटर बिटरची सगळी सोय केली आहे.
ऐसा उड़ेगा नहीं ना?
मस्त असे बेड बीड आहे बसायला. आता थोडी इकडे गरम हवा खाऊ. इथं पण मायनस दोन टेम्परेचर आहे. आहा.
अ, मित्रांनो, आपण आला तर विस्किन आला. आपण आता मनालीला चाललेलो. जाता जाता आपल्याला एक टेंट भेटलाय. बघू शकता तुम्ही बाहेरून, मस्त हवेशीर ठिकाणी, एकदम हवा आहे गार, थंड थंड. आणि इथं आपण दिले ऑमलेटची ऑर्डर आणि आपल्यासाठी अद्रक चाय बनले. हे आपल्याला बनवून देणार आहेत. थंडी एवढी आहे की हे गरमीचं आहे घेतात आग लावून.
बोबडी वळते बोबडी, काय बोलायलाच जमत नाही.
पण काहीतरी नवीन एक्सपिरियन्स आहे, मस्त वाटतं.
नका येऊ, नका येऊ.
काय नका येऊ.
बघू शकता तुम्ही ऑमलेट, ब्रेड ऑमलेट, मॅगी आहे.
मॅगी बी देतो.
बे आपला ब्रेड ऑमलेट रेडी झालाय. ब्रेड ऑमलेट आहे अपने पास अभी, एकदम गरम गरम आहे.
लगेच थंड होतं इथं.
ना बोला.
तीनच सांजे आणि
हा, चार.
बुजी नाहीये.
काय का?
मोठे मोठे आमलेट ब्रेड आलते, पण आमलेट ब्रेड आलेले आणि लगेच संपलेले. कसे संपले समजत पण नाही. साला मोबाईल पण काढू देत नाही, गपकन गायब होतात. आता चहा बिस्किट वगैरे झाले, पण टेस्ट चांगली आहे. चहा तर चहा मला डायरेक्ट आपला घरसारखा वाटला मला चहा.
अद्रक बिद्रक इथे अशा ठिकाणी एक्सपेक्ट.
हा ना, एक्सपेक्टच नव्हता.
त्यात ते दूध टाकत होते, तो तो दूध जाम झालेलं होतं.
हा, बर्फाचा दूध होता.
हा.
हा.
हमारे लिए ब्रेड भी उधर जाके भी.
पहाड़ों की मैगी.
पहाड़ों की मैगी.
चलता है अभी उनको खाना है तो.
खाएगा गाली.
नहीं खाएगा बोल रहा, फिर मैं बनेगा, मेरा को पाप आएगा.
बराबर है.
मन से मन से इच्छा नहीं रहनी चाहिए.
दुनिया खा रहा, हम लोग को देख के बोल रहा है ये. हाँ, नहीं बनेगा पैसा.
नहीं बनेगा, पाप पाप लगेगा, पाप लेगा उनको.
इसलिए हमने लेमन टी बनाया पहले ही.
लेमन टी पियो आप, पाप नहीं चढ़ेगा.
सही बात है.
अंडा खाने से पाप चढ़ेगा.
पानी इधर है.
ओके.
शायरी करेगा.
बोलिए बोलिए.
बोलिए बोलिए, आप बोलते जाइए.
किस हद तक जाना है, किस हद तक जाना है, ये कौन जानता है. किस मंजिल को पाना है, ये कौन जानता है. दोस्ती के दो पल, दोस्ती के दो पल, जी भर के जी ले ए मेरे दोस्त, किस रोज बिछड़ जाना है, ये कौन जानता है.
वा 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 वा.
मस्त मस्त.
हमारी उस तारे से दोस्ती हो गई है, हमारी उस तारे से दोस्ती हो गई है, जिसे देख देख कर सवेरा हो जाए. कितनी बार सोचा, कितनी बार सोचा कि चुरा लूं, चुरा लूं इसे आसमान से, फिर सोचा कहीं आसमान में अंधेरा ना हो जाए.
सौ बार सोचा, सौ बार. कितना बार सोचा बोल रहे हैं, हम लोग का पूछ रहा है.
लेकिन ये सितारे नहीं है, ये ये दगड़ है, दगड़.
सो
क्यों भाई जी? जिंदगी की राहों में कभी इश्क ना मिले, जिंदगी की राहों में कभी इश्क ना मिले, इस बेदर्द जमाने से कभी कुछ ना मिले.
हा वा वा.
हम गम क्यों करे कि वो हमें ना मिले, अरे गम तो वो करे जिन्हें हम ना मिले.
वा वा. वा वा वा.
क्यों भाई जी?
बस हो गया, नहीं तो दारू पीनी पड़ेगी अब.
इथं बघा, ही गाडी चार दिवसापासून इकडेच उभी आहे. गाडीचा बर्फ झालाय. तो बर्फ काढायला बघा गाडीच्या खालती आग लावली, जेणेकरून ती गाडीचा जरा गरम झाली पाहिजे. त्या हिशोबाने तीन दिवसापासून गाडी इथंच आहे बोलतात. हा. बघा, ही आपली गाडी. हा होता आपला ढाबा.
भाई, एक नंबर नाश्ता होता.
मग राहुल, कसा वाटला नाश्ता?
मस्त होता, मस्त. चाय पण भेटली, ऑमलेट ब्रेड भेटलं, मॅगी पण भेटली. हीटर होता, बेस्ट. उसके बाद क्या बोला था मैं?
बिस्किट.
बिस्किट भी मिला और
पोट भरून नाश्ता झाला आता.
मजा आ गया. पोट भरून असला. आता डायरेक्ट डिनर.
आता डायरेक्ट
रोज सारखं आपलं काही ना काहीतरी मिस होतच. एक तर लंच मिस होतो, नाहीतर डिनर मिस होतो, नाहीतर नाश्ता मिस होतो, नाहीतर ब्रंचच होतो नेहमी.
नाही तर नाश्ता सकाळचा.
लंच आणि ब्रेकफास्ट कधी वेगळा झालाच नाही निघाल्यापासून.
हा,
आता डिनर होईल डायरेक्ट.
आता डायरेक्ट डिनर करू आपण.
चलो,
बाय बाय. आता आम्ही डोंगरांवरून ऑफ रोडला टाकली आहे गाडी direct. Off road off road capability आम्ही टेस्ट करतोय गाडीची.
अभी चढ़ाओ रैंप पे.
कुठे गेलता तो? सरळ गेला का लेफ्ट?
अरे भाई.
सरळ गेला का लेफ्ट गेला तो?
लेफ्ट में ले ये, इस पे जाके पब्लिक को दिखाते भाई, बर्फ गिरा है.
भावांनो, आता मस्तपैकी बर्फ चालू झालाय. आता तुम्हाला दिसल नाही दिसल माहिती नाही, एकदम बारीक बारीक पडतोय बर्फ. हा बघा, तुम्हाला नाही दिसतोय,
तर नाही दिसणार रे बाहेर झाला.
हा, थांबशील ना तेव्हा तुला ते दिसेल.
थोडा थोडा लाईट लाईट दिसतोय. नाही नाही दिसतोय लाईट लाईट. एकदम बारीक बारीक बर्फ चालू झालेला आहे आता. या ट्रिप मध्ये आम्हाला खूप काय काय बघायला भेटलंय. स्नोफॉल पण बघायला भेटला शेवटीचा मनालीला येताना. तरी मनाली अजून दोनशे किलोमीटर आहे आम्हाला. हा बघा गाडी.
हे बघा भावांनो, बर्फ चालू झालेला आहे.
मला ब्लाऊज द्या फक्त.
दिसतो रे बारीक बारीक कणकण.
रिअल उगता नाही.
भावांनो, बर्फ चालू झालाय. काय रे? हो, आता आम्ही जरा बर्फात आलो. अच्छा, कडक रे बर्फ पण बघू शकता.
पाच मिनिट आहे अपने पास.
हा बघा बर्फ, स्नोफॉल. बघा बर्फ बघा भावांनो, बर्फ बर्फ चारी बाजूनी बर्फ आहे एकदम.
भावांनो, तुम्ही बघू शकता आता चारी बाजूनी बर्फच बर्फ, नुसता बर्फाचा वादळ आलाय.
पूर्ण बर्फ बर्फ. हा खरा बर्फ आहे.
खूप थंडी आहे भावांनो, खूप थंडी आहे.
गाडी बघ कशी जमली बघ.
मनाली मनाली कवाली कवाली, वो दिखती माधुरी जब पहने वो सारी.
जपानच्या सारी.
मायनस बारा डिग्री टेम्परेचर, हाय अल्टिट्यूड, सतरा हजार फीट.
स्नोफॉल एन्जॉय करत होतो, पण आता
स्नोला एन्जॉय करू, स्नो आम्हाला एन्जॉय
आता स्नो आम्हाला
आता
करतो.
एन्जॉय करते.
स्नो, आम्ही आधी स्नोची घेत होतो, आता स्नो आमची घेतोय.
आता स्नो आमची घेतोय.
काय बर्फ आहे बघ, अख्खा रस्ता बर्फाने जाम आहे, बोनट जाम आहे आमचा बर्फाने. स्नोफॉल चालू आहे आणि हा बर्फच बर्फ.
बर्फच बर्फ, बर्फच बर्फ.
अरे रे बर्फ
ए, जा पाठी जा. हे बर्फ घेऊ का आता? बघ
मऊ आहे का? आपण आता मनालीपासनं शंभर किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि आपला डिझेल संपलाय, त्याच्यामुळे आता आपण परत एकदा डिझेल भरायला थांबलेलो आहे. गाडी बघू शकता किती माखली आज. आज असं वाटतं आम्ही लडाखला आल्यावर काय माखली आहे गाडी चारही बाजूने. आता आपण आलोय अटल टनल मधून बाहेर येतोय, पण आपल्याला बाहेर काय यावेळी व्ह्यूच नाही दिसणार आहे. रात्र झाली.
आहे, आज बर्फ पडतो आज.
तो बघ बर्फ पडतोय बघा, बर्फ पडत राहिलाय मस्तपैकी.
तर ड्रायव्हर बदलतोय तुमचा, मी चालवतोय गाडी. तर आम्ही आता मनालीला पोचलोय आणि मनालीला पोचून आम्ही मनालीच्या मॉल रोड मार्केटला आलोय, कारण की आम्हाला काही सामान घ्यायचे आहेत, गोष्टी घ्यायच्या आहेत, त्यासाठीच. बस तेवढंच काम आहे. बाकी आम्ही मनालीला स्टे नाही करणार आहे. आम्ही डायरेक्ट आता चाललोय वृंदावनला. चला बाय. बघू शकता तुम्ही मनालीचा मॉल रोड. हा ठीक आहे, मनालीला एवढी थंडी नाही वाटत आहे आम्हाला, एवढी काय काहीच नाही वाटत आहे. बघतो आम्ही आता घरच्यांनी ड्रायफ्रुट्स वगैरे सांगितलेत ते घ्यायचे आहेत. सीझन अजून चालू नाही झाला तरी गर्दी अजून खूप झाली इथं. हा बघू शकता तुम्ही. तर भावांनो, आता आपण आलोय जेवायला. आमचे शेट ऑर्डर देतात. शेट काय पाहिजे?
आत्ता आम्हाला वृंदावनचं वृंदावनला जायचं आहे, म्हणून आम्ही आता व्हेज स्टार्ट करतोय आजपासून.
ते नाही, लोणचं घेतलं, लोणचं बोलला ना तुम्हाला?
आज दिवसभर व्हेज गेला ना? नाही नाही, अंडी खाल्ली सकाळी.
नाही, सकाळी नाही, दुपारी ऑमलेट ब्रेड खाल्ला पण.
हा,
हो, दादा आहे सोबत आता.
मनालीला येऊन मोमोज नाही खाल्ले तर काय खाल्ले? काय रे बाबा, घे.
मनाली आणि मोमोजचं कॉम्बिनेशन आहे.
हा, जेवण तर मागवलंय पण स्टार्टरला हे मोमोज मागवले आम्ही. जेवण आलेलं आहे. चला चला चला, घ्या लवकर घ्या, ए घे रे लवकर घे. तर भावांनो, आता आम्ही जेवण निघलोय.
मार्केटमध्ये
मनालीला किती डिग्री आहे आता? मनालीला आठ डिग्री काहीतरी थंडी चालू आहे, पण आम्हाला काहीच वाटत नाही. आम्ही मायनस आठ मायनस पंधरा मधनं आलोय.
पंधरा मधनं आलोय.
<laughs> आम्हाला काय तीन आहे का?
तीन आहे, तीन आहे.
तीन आहे, तीन आहे, तीन पण काही नाही वाटत आहे आम्हाला. तोंडातून मग अशी वाफा निघतात, पण आम्हाला काय नाही वाटत, हा, काहीच नाही, सवय झाली आता आम्हाला.
फुल मजा. गार इथं काहीच नाही वाटत, म्हणजे काहीच नाही.
या आता आम्ही आलोय जलेबी खायला. मस्त जलेबी रबडी,
Seventy four thousand eight.
Jalebi rabri आलेले. तर आमचं आता जेवण वगैरे झालेलं आहे. आता आम्ही निघलो आमच्या पुढच्या वाटेला वृंदावनला. मॉल रोडला आलतो, बरीच गर्दी आहे इथं, पण तरी हे लोक बोलतात की दहा टक्के पण गर्दी नाही, सीझनच्या टायमिंगला अजून असते.
सुना नहीं.
तर आता आपण फायनली आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. आता आम्ही निघलोय मनालीवरनं ऑन the way Mathura. आता आम्ही आता झोपतो. आमचा ड्रायव्हर ठेवला आम्ही चालवायला गाडी, तो गाडी चालवतोय. तो झोपायला आला की मी आम्ही कोणतरी ड्रायव्हर बनवू, आम्ही गाडी चालवू. चला bye bye, good night.
Night बघ.